मित्रांनो, मोठ्या मस्तानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 आणि सिकंदर पण दाखल झालाय. सिकंदर पण दाखल झालाय मित्रांनो, बघू शकताय. रायफल पण आलाय आणि सिकंदर पण दाखल झालाय. मित्रांनो, वाटेगावकरांचा मोठा बादल आणि छोटा बादल पण या चोराड्या मैदानात दाखल झालेत, बघू शकताय. आणि मोठा बादल आणि वेगा शेवट सर्जा ती गाडी तुम्हाला थोड्या वेळात मित्रांनो पाहताना दिसेल. गट क्रमांक 24मध्ये गाडी पळणारी टॉपची गाडी आहे. वाटेगावचा बादल आणि आपला वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो, शंभू 9195 पण या चोराड्या मैदानात दाखल झाला. किती वेळ गटात पळणार आहे?
सहाव्या गटात 2 नंबर तास.
सहाव्या गटात 2 नंबर तास. कोणाबरोबर पाहिरा आहे आज?
इस्लामपूरच्या विठ्ठलवाडीचा सोन्या.
सोन्याबरोबर पळणार आहे का? चालेल, ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, टॉपची खरेदी, 21 लाख रुपयाची खरेदी सुंदर. सुंदर पण या चोराड्या मैदानात दाखल झालाय. सुंदर कोणाबरोबर पळणार आहे? थोड्या वेळात मित्रांनो पाहताना दिसेल तुम्हाला. मित्रांनो, 32 शिराळकरांचा पावर पण या चोराड्या मैदानात दाखल झालाय.
चिक्या.
ह्यो पावर आणि तो चिक्या, कसं नियोजन दोघांचं आज?
घरचा साज.
घरचीच गाडी पाहणार आहे. किती वेळ गटात?
हा.
किती वेळ गटात पळणार आहे?
आठव्या.
आठव्या गटात का? चालेल, शुभेच्छा तुम्हाला. गट क्रमांक 8मध्ये मित्रांनो गाडी पळताना दिसेल. घरचीच गाडी बघू शकताय. मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरीचा मानकरी, आपणा सर्वांचा आवडता स्वराज 855 चोराडे मैदानात दाखल झाला आहे. नमस्कार, कसं काय स्वराजचं नियोजन?
हाय, आपलं जुनंच नियोजन आहे.
कोणावर पळणार आहे?
कोरेगावात पळाल तीच जोडी पळणार.
कोरेगाव हिंदकेसरी पळेल तीच जोड्याच परत एकदा पळणार आहे. कोरेगाव नंतर परत पळालेली का?
परत पळाली होती.
हां.
सेमीला पडली आपली गाडी.
बर.
पळती गाडी.
मग आता किती वेळ गटात पळणार आहे काय?
गट मारते 59 मध्ये.
59मध्ये पळणार आहे का? चालेल, शुभेच्छा. मित्रांनो, स्वराज गट क्रमांक 59मध्ये थोड्या वेळात पळताना दिसेल. सकाळी मी इथनं येऊन गेलो, म्हणलं तुम्ही दिसलं नाही, म्हणलं आत्ता आला काय. तर मित्रांनो, मैदानाला सुरुवात झालेली आहे. जवळपास पहिले 10 गट पळा गेलेत आणि 5 ते 6 गट पळून देखील आलेत. आता सध्या तरी ऊन पडलेलं आहे, काय अडचण नाही आहे. आणि तुम्ही कंटिन्यू बकासूर आणि चिक्यासाठी मित्रांनो कमेंट करताय. बकासूर आणि चिक्या अजून तरी मैदानामध्ये मित्रांनो दाखल झालेले नाही आहेत, कारण सगळ्यात शेवटच्या लॉटमध्ये चिठ्ठी आहे. बकासूर कोणत्या गटामध्ये पाहणार? तर मित्रांनो, बकासूर आणि चिक्याची चिठ्ठी गट क्रमांक 97मध्ये आहे. त्याच्यामुळं बकासूर आणि चिक्या लेटच मैदानातील, दोन्ही पण नंदी अजून मैदानामध्ये आलेले नाही आहेत. गट क्रमांक 97मध्ये मित्रांनो चिठ्ठी आहे आणि पुढील जी काय अपडेट असेल तीपर्यंत तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवूया. धन्यवाद. बरोबर मित्रांनो, वाटेगावचा बादल आणि वेगा शेवट सर्जा ही एक टॉपची गाडी पाळणार तुम्हाला लाईव्हमध्ये सांगितलं होतं. गट क्रमांक 24मध्ये सर्जा आणि वाटेगावचा बादल ही एक जोडी मित्रांनो पाळणार आहे.